या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश हार्वेस्टर आणि ड्रोन फवारणी सर्व्हिसेस. आमच्याकडे गहू, सोयाबीन, तूर, ताग, मका, करडई, हरभरा इत्यादी सर्व प्रकारचे हार्वेस्टिंग करून मिळेल. तसेच आमच्याकडे शेतीतील सर्व प्रकारच्या पिकांच्या फवारण्या योग्य दरात करून मिळतील. मुक्काम पोस्ट निमगाव सावा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. प्रोप्रायटर नारायण शेठ भापकर. संपर्कासाठी क्रमांक 9373869012 तसेच 9700120101.
सामान्य ज्ञान स्पर्धा परीक्षेत मोठ्या गटात गौरवी सचिन डुकरे तर लहान गटात घनश्याम गणेश येवले प्रथम. डॉक्टर KS Kharade foundation यांच्या वतीने महात्मा गांधी विद्यालय येथे सामान्य ज्ञान स्पर्धा परीक्षा पार पडली होती. या स्पर्धेत मोठ्या गटात गौरवी सचिन डुकरे हिने प्रथम क्रमांक पटकावला आहे, तर सिद्धी प्रकाश डुकरे हिने द्वितीय क्रमांक व श्लेषा शंकर भोर हिने तृतीय क्रमांक पटकावला आहे. तसेच लहान गटात घनश्याम गणेश येवले याने प्रथम क्रमांक, शरयू भागवत नडे हिने द्वितीय क्रमांक तर स्वराज तुषार येवले याने तृतीय क्रमांक मिळवला आहे. सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांना श्री समर्थ मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, डॉक्टर दत्तात्रेय चव्हाण यांच्या वतीने शालेय बॅग व ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. तसेच जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना 100 प्रती व महात्मा गांधी विद्यालयातील विद्यार्थ्यांना श्रीमद भगवद्गीता 200 प्रती भेट देण्यात आल्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर दत्तात्रेय चव्हाण होते. पारगावतर्फे आळेगावच्या प्रथम नागरिक रेश्माताई बोटकर, उपसरपंच रामचंद्र शेठ डुकरे, डॉक्टर KS Kharade फाउंडेशनचे अध्यक्ष भिकाजी चव्हाण, महात्मा गांधी विद्यालयाच्या प्राचार्या मेहर मॅडम, उद्योजक संभाजी शेठ चव्हाण, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष शंकर भोर, विविध विकास कार्यकारी सोसायटीचे माजी चेअरमन सचिन डुकरे, कैलास तट्टू, सर्व शिक्षक व पालक, ग्रामस्थ तसेच फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. मुलांना स्पर्धा परीक्षेची गोडी लागावी तसेच स्पर्धा परीक्षेत कशा प्रकारे प्रश्न येतात याची ओळख व्हावी यासाठी या परीक्षेचे आयोजन करण्यात आले होते. या परीक्षेचे हे पहिलेच वर्ष होते. यापुढील काळातही फाउंडेशनच्या वतीने शैक्षणिक व आरोग्यविषयक उपक्रम राबविले जातील असे फाउंडेशनचे शैक्षणिक उपक्रमाचे प्रमुख निवृत्त प्राध्यापक सुभाष चव्हाण सर, निलेश येवले सर यांनी सांगितले. NSG न्यूजसाठी संपादक निलेश गाडगे, सहकार्यकारी संपादक सुनील गहिने, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट संतोष गाडगे, पारगावतर्फे आळे.